नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे आले भुवनेश्वरीचा अगदी जवळ भूतकाळ, परंतु दुसरीकडे अक्षराने बघितले जे दिसायला नको ते. कारण अक्षरा आधीच देवाजवळ येऊन देवाला हात जोडून मनातली इच्छा बोलत असते. कदाचित अक्षराला असं वाटत असते की चारुहास सर अगदी ठीक व्हायला हवं, त्याच्यामुळं अक्षरा देवाला हात जोडून विनंती करत असते. परंतु थोड्या वेळाने अक्षराला असं काही दिसतं की ते बघून अक्षराला चांगलाच धक्का बसतोय. मात्र अक्षराला त्यावेळेस देखील काही सुचत नसतं, कारण अक्षराला असं वाटत असते की मी एक नवीन स्वप्न बघत आहे, त्याच्यामुळं अक्षरा अगदी विचार करत असते. पण जेव्हा मात्र चारुहास सर अक्षरासोबत बोलायला सुरुवात करतात तर तेव्हा मात्र अक्षराला तो दृश्य बघून मात्र यकीन होत असतो. आणि त्याचवेळी अक्षरा चारुहास सरांना बोलत असते, सर तुम्ही आता किती स्पष्ट बोलत आहात. अगदी असं बोलून अक्षराच्या चेहऱ्यावर मात्र मोठाच आनंद दिसून येतो. पण त्याचवेळी त्या ठिकाणी चारुहास सर अगदी मोठ्याने ओरडून अक्षरासोबत बोलत असतात, हे घर माझं आहे आणि या घरात माझ्या सुनेसोबत असं वागायचं नाही कुणी. आणि तेव्हाच मात्र अक्षराला हे असलं पुन्हा ऐकून असं वाटत असते की पूर्ण जंक जिंकल्यासारखं. परंतु काही वेळाने चारुहास सर अक्षराला बोलत असतात, अक्षरा तुला एक गोष्ट सांगायची आहे, परंतु ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पण त्याचवेळी अक्षरा ती गोष्ट ऐकायला अगदी उत्कृष्ट होत असते, कारण अक्षराला अगदी मोठा संशय होत असतो कदाचित भुवनेश्वरी बाबतीत. पण चारुहास सर अक्षराला बोलत असतात, अक्षरा ही गोष्ट तुला अगदी एकट्यात सांगायचं आहे. पण त्याचवेळी अक्षरा चारुहास सरांना हो म्हणून उत्तर देत असते. परंतु अक्षराला त्या घरात आता कोणी टॉर्चर करेल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.